ठाकरे गटाकडून माझा सातत्यानं एसंशी असा उल्लेख होतो, मग मी यूज अँड थ्रो म्हटलं तर चालेल का? वापर आणि फेकून द्या ही त्यांची नीती आहे, मला बोलायला लावू नका असं Eknath Shinde म्हणाले. तर यूज अँड थ्रो मध्ये बाळासाहेब ठाकरेंचं नाव, त्यांचं नाव कसं काढणार, बापाचा ब काढणार का, असं प्रत्युत्तर Sanjay Raut दिलं आहे.
एसएनसी, एसएनसी म्हणजे काय?
एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसएनसी.
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा UT आहे, यूज अँड थ्रो असं म्हणू? वापरो और फेको, ही त्यांची नीती आहे. मला बोलायला लावू नका. माझ्याकडे भरपूर काय आहे, मी शांत आहे, मला शांतपणे काम करू द्या.
यूज अँड थ्रोमध्ये मध्ये बाळासाहेब ठाकरे आहेत बी, त्याचं काय, ते त्यांना काढता येणार नाही ना. यूज अँड थ्रो आहे, मध्ये ब आहे ना, त्या बचं काय, बाप आहे तो. तर
साहेब, म्हणजे
मध्ये बाप आहे ना, ते कसं विसरतात? जोपर्यंत तो बाप आहे तोपर्यंत ए संशी काही करू शकत नाही.